बातमी नाशिकमधून आहे. नाशिकच्या वणी वडाळीभाई रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आणि त्यामुळे वाहन चालक तसंच विद्यार्थी, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर अडचणीचा सामना करावा लागतोय. यासाठी आज नागरिकांनी एकत्र येत आंदोलन केलं आहे. रस्त्याचं काम तातडीनं पूर्ण करावे अशी मागणी या आंदोलकांनी केली आहे. या आंदोलकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी.
नाशिकच्या चांदवड आणि दिंडोरी तालुक्याला जोडणारा हा वणी ते वडाळी हा जो छप्पन किलोमीटर जो रस्ता आहे तो त्याचं काम जे ते अत्यंत संथगतीने सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर रस्त्यांना मोठे मोठे खड्डे पडले, त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांचे शेतमाल घेऊन जाण्यात मोठ्या प्रमाणात अडचणी येतात आणि तसेच या ठिकाणी वाहन चालकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे आज संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आणि काही ग्रामस्थांनी पारेगाव फाटा या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं आणि हा रस्ता जो तो तातडीने लवकर लवकर काम पूर्ण करावं अशी काहीशी मागणी जी या भागातील काही शेतकरी जे माझ्यासोबत या भागातील शेतकरी आहेत, काय सांगशाल, हा जो रस्ता आहे कशा पद्धतीने हा याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे काय अडचणीचा सामना करावा लागतो?
फार रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. पूर्ण गाड्या फसतायत, पलटी होत आहेत. मग पण दोन शेतकरी मोटरसायकल खत घ्यायला आले होते, पडले. शाळेच्या गाड्या पूर्ण बंद झाल्या. इतकी दुरावस्था झाली का मुलं शाळेत पण सोडता येत नाही आणि कुठल्या प्रकारचा माल वनच चालू शकत नाही. पूर्ण दलदल झाले, पूर्ण म्हणजे फार मोठं नुकसान होत आहे आता.
तुम्ही काय सांगताल, कशा पद्धतीने काय अडचणी येतात?
हा रस्त्याचं पूर्ण खोदकाम केल्यामुळं हा रस्त्याला इतके प्रचंड खड्डे पडलेले का शेतकरी असो, शाळेतले विद्यार्थी असो, सर्वसामान्य ग्रामस्थ, हा चोवीस तास दळणवळणाचा रस्ता आहे. संपूर्ण ह्या पंचक्रोशीचा असेल म्हणजे वडळीपासनं तर वणीपर्यंत जेवढे खेडे आहेत ते खेड्यांचे मार्केटिंग व्यवस्था ही वणीकडे आहे. म्हणजे कांदा मार्केट असो, टोमॅटो मार्केट असो, या मार्केटला जाणारा हा मुख्य महामार्ग आहे आणि ह्या महामार्गाचं काम जे सुरू आहे ते अतिशय संथ गतीने सुरू आहे.
एकंदरीत पाहिलं तर दळणवळणाच्या दृष्टीने महत्वाचा असलेल्या रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली, त्यामुळे या परिसरातील ग्रामस्थांना असेल किंवा शेतकऱ्यांना असेल मोठ्या प्रमाणात अडचणीचा सामना करावा लागतो आणि दळणवळणाच्या दृष्टीने हा महत्वाचा रस्ता जो आहे तो तातडीने दुरुस्त करावा अशी काहीशी मागणी जी ती या परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे.